एसटी महामंडळाला आरटीओनं दणका दिलाय. ओव्हर स्पीडिंगसाठी एसटीला 6 कोटींचा दंड आकारण्यात आलाय. ठाणे विभागानं सर्वाधिक 80 लाखांचा दंड भरलाय. ड्रायव्हरच्या पगारातून दंडाच्या रकमेची वसुली केली जाणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील नियमांचं उल्लंघन केल्याचा फटका आता एसटीला बसल्याचं दिसतंय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आरटीओनं घालून दिलेली ताशी 80 किलोमीटर आणि घाट सेक्शनमध्ये ताशी 40 किलोमीटरची वेग मर्यादा ओलांडणाऱ्या एसटी बसवर कारवाई करण्यात आली आहे. हा नियम सुरू झाल्यापासून आतापर्यंत एसटी कडून 60 कोटी रुपयांहून अधिक दंड आरटीओनं वसूल केलाय. सर्वात जास्त 80 लाख रुपये दंडाची रक्कम ही एसटीच्या ठाणे विभागानं भरलेली आहे. या प्रकरणातील दंडांच्या रकमेची वसुली चालकाच्या पगारातून करण्यात येते. अनुचित घटना घडू नये यासाठी एसटीच्या बस ताशी 80 किलोमीटर वेगानं या मर्यादेवर लॉक करण्यात आलेल्या आहेत. मात्र तरीही चालक अति वेगानं या गाड्या चालवताना दिसतात आणि त्याचा फटका आता एसटीला बसलेला दिसतोय.
Zee 24 Taas.